महायुतीचा फॉर्म्युला राहिला बाजूला, सत्ता स्थापनेचा महाविकास आघाडीचा नवा फॉर्म्युला सोशल मीडियावर व्हायरल. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. राज्यात विधानसभा निवडणुकीनंतर सत्ता स्थापनेच्या घडामोडींना वेग आला आहे. महायुतीने जवळपास दोनशे तीस जागा जिंकल्या आहेत, तर महाविकास आघाडीला फक्त शेहेचाळीस जागावर मजल मारता आली. या विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या सुनामीच्या जोरावर फटका महाविकास आघाडीला बसला. त्यामुळे महाविकास आघाडीच्या नेत्यांचं सत्ताधारी होण्याचं स्वप्न भंगलं. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून आठवडा उलटला तरी महायुतीच्या फॉर्म्युल्यावर अद्यापतरी शपथविधी सोहळा झालेला नाही. त्याच दरम्यान सोशल मीडियावर एक राजकीय फॉर्म्युल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. महायुतीच्या सत्ता वाटपाच्या चर्चेदरम्यान सोशल मीडियावर महाविकास आघाडीशी संबंधित एक फॉर्म्युल्याची जोरदार चर्चा होत आहे. मागील निवडणुकीत uddhav thackeray यांनी भाजपाची साथ सोडून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसशी हातमिळवणी केली. या नव्या फॉर्म्युल्याला महाविकास आघाडी नाव देण्यात आलं. महाविकास आघाडीत मुख्यमंत्रीपद uddhav thackeray यांना मिळालं होतं. मात्र अवघ्या अडीच वर्षात महाविकास आघाडी कोसळलं. त्यानंतर शिवसेना फुटली आणि भाजप सत्तेवर आल्याचं पाहावयास मिळालं. महाविकास आघाडीच्या रूपाने राज्यात आगळी वेगळी आघाडी पाहावयास मिळाली. आताही अशातच एका आघाडीचा फॉर्म्युला सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या आघाडी शिंदे गट, काँग्रेस, sharad pawar गट, ajit pawar गट आणि uddhav thackeray गटाचा समावेश आहे. सत्तावन्न एक्केचाळीस दहा वीस सोळा चार बरोबर एकशे अठ्ठेचाळीस असा फॉर्म्युला सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. सोशल मीडियावरील व्हायरल फॉर्म्युल्यानुसार भाजपाला बाजूला सारून महाविकास आघाडीतील नेत्यांना मुख्यमंत्री होण्याची संधी असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. राज्यातील राजकारणात या फॉर्म्युल्यानुसार सरकार स्थापन होणार नाही. या सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या फॉर्म्युल्यातच तसं काहीच तथ्य नाही. हा फॉर्म्युला प्रत्यक्षात खरा उतरणार नाही. मात्र राजकारणात कधीही काही होऊ शकतं हे मात्र तितकंच नक्की. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.